पाण्याचा तांबे
नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, गाडी अण्णाने घेतली नवी, पूजन करायचंय गाडीचं. बघा काय पेड्याचं बॉक्स आणलंय, लिंब, आरती, तांदूळ सगळं घेतलंय, नारळ.
हार वगैरे सगळं आणलंय.
हा आता ही गाडीला आता पाण्यानं ही करून स्वस्तिक काढायचं आधी, इथं खोपडी काढायचं, मोठं लाट आहे बघा ह्याच्यावर जागा. त्या नवऱ्याला बुलेट घेतली, त्याला असं लावायचं नव्हतं कुकू हळद मटगार्ड शिवाय दुसरं काय त्याला.
<laughs>
हा
वृद्धी आहे हो नाही.
घेतली एकदाशी अण्णांना आपली.
हा घेतली एकदाशी अण्णांना गाडी.
हा, अण्णाची हाऊस झाली पोरी.
पुरी
अहो हे लावायचं असतं असतं का हे आ, काय ते
नाही नाही टायरीस काय
गुलाल आहे त्यात,
गुलाल गुलाल आहे का?
गुलाल आहे, टायरीलीच गुलालच लावलाय.
गुलाल लावायचं असतं, गुलालाच्या टिकल्या त्या.
स्वस्तिक काढते बघा स्वस्तिक. काय हे तेलकट असल्यानेच गाडी ह्याच्यावर बसतंय का करतंय का?
तेच ते काल तर धुतली तर पण निघाल्या नाही, कसं काय काय नाही.
काय त्याचं काय भानगड आहे काय समजा, त्याला घातलं असेल त्यात
हा, आता निघाला.
जाते सोडा, एवढं काय त्याच्या मारे काय ते ह्याच्या आपल्या अं, हे ना आपलं
या पूजा सगळीजण गाडी
या.
पाच
दोघीच पूजा, तिघी जण तुम्ही दोघीच पूजा. मग ते तिघी जण होते ग, आणि कोण नाही मग पोरी कोण बारकाय
आणू हाय की तिला काय येतंय लावायला
<laughs> त्याला काय लावायला ते दोघीच पूजा.
पूजा दोघी जणी आणि हळदी कुकू तिघी जणी घ्या मग.
हा मान तिघी तीन लागणार
प- हे पूजा लागणार नाही ते.
बघू की तरी.
वारं सुटले जास्त हो.
होय नाही लागणार बाळा. होय
मारच आहे.
ऐकत नाही हो.
ऐकणार कशी पोरगी माझी ऐकली, बायानं ऐकलं नाही पोरगी कुणाला ऐकते होय.
बाण ऐकलं नाही ना पोरगी ऐकली मोड तशीच
हा?
मोड बावानीच की
काय करायचं काय तुम्हाला म्हणायचंय ती म्हणा बाई.
नाही पडची
आ बंद पडल्या
थोडासा ठेव, परत ते काय हे करायला लागणार. हा हा
परत आणूला द्यायचा खायला. काय तर राहिलंय आपलं,
तुला तू लाव की
ये पूजा.
आठवतंय का नाही काय राहिलंय या?
हार घालायचा आहे.
हा, महत्वाचा ती राहिला उदबत्ती अगरबत्ती.
हार घाल हार घाल.
वाव काय अण्णा लेकीच्या गावाला सगळी दगड जायची, उदबत्ती तर राहू तिथे घरात.
तरी आता बरं येत बाई, लय दगड होती काढली साबण झालं सगळं.
सोड.
वाव धरा भाऊजी बाई हार बांधा.
आता ताईकडे गेली हार राहिला महत्वाचा.
तर ही वटी अशीच ठेवू का ताट असं मोर?
ते तसंच ताट तुम्हाला इथं ठेवायचं, ती वट्टी फक्त असू दे. हा, बांधतो मी. तुम्ही तिकडे
सोडायचं असतं बांधायचं,
भाऊजी
हा थोडा
सोडायला लागत का काय
तर इकडे तिकडे ताट आहे.
घ्या थोडं नाही
असं ना बांधायचं असतं.
भाऊजी ही गाडी दक्षिणा ठेवा.
आधी हार घालू दे,
बरं हार घाला.
कुठं अडकवायचं नेमका आता?
ही तोडा की असं
केला एक केला एक.
लय गाठीच्या मारल्याच्या सरी गाठी नव्हती त्यांना.
त्यानं आता अण्णाने हार आणलाय का? अण्णाला सांगताय, भावाला सांगायचं नव्हतं का? होय बा, याला आणा की तसलं काय म्हणते ती सरी गाठी लावायला नव्हते जरा सांगाय मी.
इथं बाळ, इथं बाळ,
ह्याला बांधायचं असते आरशाला
थांब, सोड सोडतो समोर बघ.
हाय हार चांगला आहे खरं, एवढाच आहे, भारी आहे भारी आहे, जावायन चांगला आणलाय हार.
जावायला त्यातलंही कळतं या.
बरोबर मापात बसलं बघा, कमी नाही जास्त नाही, आत जात नाही काय नाही.
हा मापातच. होय मापातच बस.
एक नंबर नुसता हार घातला बघा. गाडी इतकी चकाचक दिसायला लागली, नाद
<laughs>
पण बुलेट पेक्षा भारी दिसते का नाही हो?
करायला. मला वाटते वाचले दोन वर्षाला गाडी अशी नवीन आहे पाहिजे.
बाच्या नाव बाच्या गाडीला नाव जा लागले आता.
मग काय,
बुलेट पेक्षा भारी दिसते.
मग बुलेट पेक्षा छान दिसते. आणि या गाडीवर दोन तीन माणसं तर बसते ती, त्या बुलेट वर एक माणूस आणि एक बाई बसते.
होय आणि काय उ- ही उंच आहे ती, एवढी एवढी
हम्म
पूजा हळदी कुकू लावा.
सीट, एवढी एवढी सीट आहे.
लावा
पूजाच लावू दे ग, तिघ जण होते मग आपण एकमेकीला लावलं तर चालतं.
हम्म
दोघी जणी पूजा.
हम्म. तुमचा मान आहे तुम्ही पूजा, मग काय लावूया.
अण्णाने त्याला पिशव्या लगेच अडकूनच ठेवल्या बघा गाडीला, जायची गडबड नाही.
तर
अण्णाला आजच्या दिवस राहावा म्हणलं पण अण्णा काय राहीना.
हा पावसा पाण्याचा चिकूल लागतंय म्हणून बारकी केली पिशवी बांधून खाली ना त्याला.
चिकुल ते गाजतंय गाजतंय.
हा खाली थटती या.
हम्म.
बारकी आहे बरं का बा गाडी, चांगली आहे चालवायला आमच्या सारख्याला.
चांगली आहे, चालवून यायचं जा.
चालू की.
आता आरती नाही लागली.
आरती तर आहेतच नाही, उदबत्ती आहे का?
नारळ फोडा.
दगड आणते,
जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ.
दगड मात्र लगेच मोठी मोठी.
दगड गावत नाही असं नाही होत इथं. ते पाणी घ्या नारळावर शेंडी मोर करून फोडा जरा.
फोडतो बघा आता.
हा फोडा फोडा.
बस पुन्हा मग गाडीवर बस, चालू कर, काय पुढे जाईत नाही तू.
मी बसू
पाणी आहे नाराज राहिलं बघा. पेला पोरांना घ्या पे पाणी पे पाणी चांगलं असणार पाणी
हा प्या.
जाऊ द्या गाडीला पिऊ द्या.
आपुट हाय आपुटले भरलंय, घ्या काय तर
आणा की प्याला मग.
पेलत घ्या पेलत.
आणायचं
असं घे वरण त्याला काय हो पोरं पिते घे.
मला कुठं पोरं पिते खाल्लं नाही भरपूर होतं पाणी.
काय पडलं की.
हम्म.
होईना रे तो.
पोरं पाणी
झाली बघा एकदा बघा
हे धरा, कुणा कुणाला पाहिजे
वा पाणी पी.
नारळ फोडला बघा आता.
सारखं
आणि तिला बी दे, बाळाला बी दे. हा
ही गाडीची वटी भरलेली, गाडीला बांधूची वटी.
हा बांधता.
चांगली बांधायचं काय होईल माहित आहे का? गाडी गरम झाली म्हणजे पागळायचं.
हा
ही तुमच्या बुलेट वाणी नाही
नाही नाही तिकडे नाही.
हा, तिला दे.
व,
नको तुला, नको
नाही.
ती बुलेटचं सायलेन्सर हे तर पतूर आहे.
नको प्यायला पाणी ते राहते. नको मग ते पे पे तू पे.
ही गाडी संग असते का अण्णा पुन्हा बसवलं ही व टीलच ही मोरच
काय गार्ड गाडी संघ असते.
हे हे हे
गाडी संग गाडी संगच असते.
गाड ती गार्ड गाडी संघ असते.
काय ते आमच्या बुलेटला लांब आणलंय मागून म्हणून म्हणलं पुण्यातनं.
पुण्यास ना पुण्याला गेलती ना आणायला
होय होय
हाय कुणाला घेतला?
तीन लाखाची गाडी पन्नास हजाराचं तसलं चार पाच हजारात घर कुठलं
हा, लावला
चार पाच हजार. आणि मला ते- आणि
काय रे
ए
तुला
चार पाच लाखाला
पाटाण पाटाण
तुला स्कूटी घ्या म्हणताना घेणार.
बघा गे तुम्ही
पाटाण म्हणलं पूजा.
हा
सांगताय का? तुम्ही बी जावायचीच कडवडताय.
अग पाटाण की उठ पाटाण म्हणलं
आता स्कूटी तिला नवीन.
आण लवकर पाट.
थांब, हळदी कुंकू दे.
तू म्हण की आता ही गाडी पुसताना म्हणालो गावाच्याच गाड्या पुसतो म्हणा मामाच्या
अण्णा
नाही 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 माझ्या
पाहुण्यांच्या.
या इथं.
वडिलाची गाडी पुसताना तशी म्हणते काय मी?
आव नवा माझी गाडी कवा पुसायची?
माझी गाडी आता का बा भेटते का माहिती
भेटती का?
नाही भेटू द्या कुणाच्या मनात नाही ना. नवऱ्याच्या गाडी जाय भेटतंय आपलं बाज झालं.
काय का म्हणणार ते अण्णा, टेन्शन घ्यायचं नाही, पेढा खावा आपला.
अर्धा दे खिशात.
नाही ना जरासं दे मला, नको अर्धा.
थांब, दोघात घेतो अर्धा.
हे नाही ना नाही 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 तेवढं नको, ते नको.
अण्णा या
हे घे, हे घे, यातला वच्ची घे, हे घे, ते ठेव, ते ठेव.
आण पाटीकडे करा.
खावा की आपण, का बरं तसं अर्धा करताय?
नाही.
बस की गोड.
अण्णा वर बसा.
अण्णा हो बसा पाठवा या.
नको.
ते असतंय परंपरा.
हे का असतं परंपरा आहे आमची, बसा इथं.
हे बघ बच्चे.
हा बसा बसा
ते जा म्हणलं घ्या, मान करा,
बसा की अण्णा.
मान करून ठेवा.
अण्णा बसा बसा
परंपरा लेकीचं जावायचं.
इथेच ठेवायचं. हां
होय, घ्या की हातात.
बसा इथं.
आम्ही हातात घेतो आणि इथं ठेवणार, आम्ही काय नेणार नाही.
तसं असतं बी, तसं नसतंय ती अण्णा.
तसं नसतं या.
नाही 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 नाही.
ते आमच्याकडे प्रथा आहे ती, तसं नसतंय ती. बसा बसा. तसं काय करायचं नाही.
आता काल
लक्ष्मी आहे.
अण्णाला ह्या साईडला बसवायचं असतं आणि तुम्ही ह्या साईडला बसायचं असतं.
नव कविताला बी तसंच केलं.
अण्णा तुम्ही ह्या साईडला बसा, या इकडं खाल तोंड करून.
तसं
हा बघा, आता जमलं. काय मला बी ह्यातलं जास्त माहिती नाही बघ.
<laughs> मला जास्त माहिती नाही.
मीच घालतो फक्त.
थांबा थांबा अजून
तर मित्रांनो झालं एकदाच गाडी पूजन. आता चाललंय ह्यांचं पाहुणचार. आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये.
मला.
आणि अण्णाची गाडी कशी आहे ते बी कमेंट मध्ये सांगा. बाय.